नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. मुंबईमधील कुर्ला पश्चिम या ठिकाणी कुर्ला एल बी एस रोडवर एक मोठा अपघात झाला आहे. बेस्ट बस थेट मार्केटमध्ये घुसली आणि या बसने अनेक वाहनांना धडक दिली. या अपघातात तीन पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या अपघातात दहा पेक्षा अधिक लोक जखमी झाल्याची माहिती देखील समोर येत आहे. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून घटनास्थळी मोठा गोंधळ झाला असून तणाव स्थिती निर्माण झाली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बसचा ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाला असल्याची शक्यता वर्तवली जाते. बेस्ट बस रूट क्रमांक तीनशे पस्तीस कुर्ला स्थानक येथून अंधेरीकडे जात असताना हा अपघात झाला. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार काही जणांचा अपघातस्थळी मृत्यू झाला. वीस जण जखमी झाल्याची पालिकेची माहिती आहे. जखमींवर सध्या भाभा रुग्णालयात उपचार सुरू आहे. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Mumbai.